शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सध्या सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री eknathshinde याच ऑपरेशन टायगरसाठी आज vidarbha त आहेत. गोंदियातील देवरी, nagpurमधील कन्हान इथे आज त्यांची जाहीर सभा आहे. ही आभार सभा असणार आहे आणि आभार सभांमध्ये शिवसेनेमध्ये काही पक्षप्रवेश सुद्धा होण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजू हरणे प्रवेश करतील अशी शक्यता आहे. राजू हरणे 11 वर्ष शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. तर vidarbha त शिंदेंच्या शिवसेनेला सध्या प्रचंड छान दिवस येतात असं म्हणावं लागेल, कारण nagpurात आज मोठ्या नेत्यांच्या हाती धनुष्यबाण दिसणार आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या vidarbha दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर nagpurमध्ये सध्या होर्डिंग्ज लागलेत. ही दृश्य आपण बघतोय. vidarbhaतील प्रस्थापितांना eknathshinde यांचा धक्का. विविध पक्षांच्या नेत्यांचा आज nagpurात शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय.
उपमुख्यमंत्री eknathshinde आज vidarbhaच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते nagpur आणि गोंदिया येथे आभार सभांना संबोधित करणार आहेत. मात्र या आभार सभांच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा आहे आणि त्याच अनुषंगाने एक banner जे आहे, जे होर्डिंग आहे ते सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde रात्रीच nagpurात पोहोचलेले आहेत. ते देवगिरी या निवासस्थानी, त्यांच्या शासकीय निवासस्थानी मुक्कामी आहेत आणि याच निवासस्थाना बाहेर अनेक प्रकारचे त्यांच्या स्वागताचं होर्डिंग लागलेलं आहे. मात्र हे जे होर्डिंग आहे ते सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे, कारण vidarbhaत शिवसेनेचा dedakkha, nagpurात आज बड्या नेत्यांच्या हाती धनुष्यबाण अशा आशयाचं हे होर्डिंग आहे. vidarbhaतील प्रस्थापितांना eknathshinde यांचा धक्का, विविध पक्षांच्या नेत्यांचा आज nagpurात पक्षप्रमुख eknathshinde यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचा दावा या होर्डिंगच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू आहे. ऑपरेशन टायगर अंतर्गत खास करून ठाकरेंच्या शिवसेनेतील जे नेते पदाधिकारी आहेत ते eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका आहेत आणि आज होणाऱ्या या दोन्ही सभांमधून म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील देवरी येथील आणि कन्हान येथील सभांमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्ये केवळ शिवसेनाच नाही तर मनसे असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, या तीनही पक्षातून मोठ्या प्रमाणात जे पदाधिकारी आहेत, जे नेते आहेत ते आज शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील अशी शक्यता आहे. मात्र ते नेमके नेते कोणते असतील हे त्या सभांच्या वेळेस कळेल. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari News, nagpur.